रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सर्वप्रथम मी भुजबळ साहेबांच्याकडूनच ऐकलं आणि आता जर त्या संदर्भातली त्यांची भूमिका काही वेगळी असेल तर ती मी काय ऐकलेली नाही. राहिला विषय, ज्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये ज्यांच्या नेतृत्वात ते काम करतात त्यांची तारीफ करणं हे करावंच लागते, ओघाओघानेही करावं लागतं, असं मी त्याचा अर्थ करतो. त्यामुळे त्याचा आणि याचा अर्थ जोडून त्याला वेगळ्या दिशेनं नेणं मला उचित वाटत नाही. आमची लढाई ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणाची आहे, ओबीसीच्या हक्काची आहे. कुणाला काय देता या संदर्भात आम्हाला अजिबात विरोध नाही आणि वारंवार त्याचा उल्लेखही मी केलेला आहे की कुणबी प्रमाणपत्र देत असताना तो ओरिजिनल कुणबी असावा, त्याबद्दल कुणालाही त्याचा विरोध असायचं काही कारणही नाही. राहिला आहे की जे आरक्षण मिळतं ते सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक या तीनही बाबीवर त्या निकषामध्ये खरं तर सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणा यावरच ह्या आरक्षणाची नीव आहे. आता त्यामध्ये सर्व समाज जर कुठल्या ना कुठल्या आरक्षणामध्ये घुसत असेल तर मग या देशातील, राज्यातील याच्या पलीकडचा पुढारलेला समाज कोण, हे आता आम्हाला जागोजागी दुर्बीण लावावे लागतील आणि शोधावे लागतील, असाच त्याचा अर्थ होतो.
पण मुख्यमंत्री म्हणतायत की आरक्षणाचा, ओबीसी आरक्षणाला, म्हणजे जे आता आरक्षण GR दिलाय त्याचा ओबीसीवर काय परिणाम होणार नाही, प्रत्येक वारंवार सांगतात.
परिणाम होणार नाही. काय प्रशासन आहे तो? सामाजिक न्याय विभागाचे लोकांना काय अक्कल बिक्कल आहे की नाही? काल GR काढला, ज्या दिवशी 2 तारखेला GR काढला, कुठे आपला कोणत्या तारखेला काढले तो GR? तारीख 2 सप्टेंबरला आणि दुसरा GR लगेच काढला.
2 सप्टेंबर.
अरे मूर्खांनो, पहिला तर GR रद्द करा. सामाजिक न्याय विभागाला एवढं अक्कल नाही? तो तसाच आहे जो जिथे पात्र लिहिला होता आणि पात्र काढलेला GR पुन्हा लागू केला. किमान दुसरा GR काढत असताना पहिला GR रद्द करायला पाहिजे. राहिला विषय याच्यावर काय परिणाम होतो की नाही होत, किती नुकसान होणार आहे, मुख्यमंत्र्यांनी सर्व लोकांची बैठक घ्यावी, समजून सांगावं. महाराष्ट्रामध्ये जर सर्व समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी मध्ये आणल्या गेलं तर नुकसान होणार नाही हे मुख्यमंत्री सांगू शकतील का? म्हणूनच आम्ही त्यांच्याकडे मागणी केली की सर्वांना बोलवा, सर्व पक्षीय ओबीसी नेत्यांना बोलवा आणि आम्हाला सांगा की कसं कमी होत नाही, कसं नुकसान होत नाही आणि त्यांची एंट्री इतर ओबीसी मध्ये कशी होत नाही आहे, हे सगळं समजून सांगितलं पाहिजे.
उदय सामंत असं म्हणाले की ओबीसी नेत्यांमध्येच मतभेद आहेत, म्हणजे तो म्हणतो GR कामाचा आहे, तो म्हणतो GR कामाचा नाही, रद्द होईल, अशा प्रकारे सरकार त्याचा
हे खरं आहे ना, हे खरं आहे. ते उदय सामंत म्हणतात ते. त्याचं काय आहे? मराठा समाजातही आहे. नारायण राणे वेगळे म्हणतात, रामदास कदम वेगळे म्हणतात आम्हाला ओबीसी नको म्हणून. आता उदय सामंतची भूमिका काय ते मला माहित नाही.
पण त्यांच्यामध्ये मतभेद आहेतच ना.
सरकारी
पण तुम्ही वारंवार म्हणताय की या जीआरमुळे ओबीसींचं नुकसान होणार आहे. बबनराव तायवाडे म्हणतात की या जीआरमुळे ओबीसींचं काहीच नुकसान होणार नाही, अभ्यास करण्याची गरज आहे ओबीसी नेत्यांना.
तर त्याचा अभ्यास फार विद्वान आहेत ते, त्यांचा अभ्यास फार मोठा आहे. त्यामुळे त्यांच्या चष्म्यातून, त्यांनी आता सरकारी चष्मा घातला आहे. एखाद्या गाईला, जनावराला जर हिरवा चष्मा घातला तर सगळं ते सुकलेलं गवत हिरवंच दिसतं. कदाचित तो प्रकार असू शकतो. त्यामुळे मी त्यावर अधिक भाष्य करणार नाही.
काल दोन ठाकरेंची बैठक झाली, त्यानंतर वेगवेगळ्या चर्चा आहेत. आणि आता असं होतं की काँग्रेसची एक भूमिका अशी आहे की ती आघाडी म्हणजे ठाकरे सोडून वेगळ्या आघाडी म्हणून असं लढायचं, असं काय आहे तुमचं?
नाही, असं काही नाही.
काँग्रेसचा स्टँड काय म्हणून ठाकरे काल जे
हा.
होईल ना, स्टँड घेऊ, घाई करण्याची गरज नाही.
भेटले,
अजून पुढे त्यांचं स्टँड ठरलेलं आहे दोन भावाचा. दोन भावाचा स्टँड ठरल्यानंतर आमची पण भूमिका आम्ही त्या संदर्भात सांगू.
वाटाघाटींची बैठक झाली.
पण एक नक्की आहे की स्थानिक निवडणुका आहेत आणि स्थानिक परिस्थिती पाहून तो निर्णय आमचा होणार.
मग महाविकास आघाडी म्हणून तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरं जाणार नाही म्हणजे याचा अर्थ जर तसं असेल तर महाविकास आघाडी.
म्हणजे महाविकास, बघा, इंडिया आघाडी ही देशाच्या लोकसभेसाठी होती, महाविकास आघाडी विधानसभेसाठी होती आणि अनेक ठिकाणी स्थानिक स्तरावर वेगवेगळे तडजोडी होत असतात आणि अनेक नवीनही पक्ष जोडत असतात, छोटे छोटे जे काही पक्ष असतात. त्यामुळे इथे आघाडी म्हणून नाही तर आम्ही सगळे एकत्र आलो आहोत म्हणून पुढे लढण्याची आमची तयारी आहे. पण त्यामध्ये राज ठाकरेंचा प्रवेश झाल्यानंतर पुढची भूमिका काय, आम्ही स्थानिक नेत्यांशी चर्चा करतो. उदाहरणार्थ मुंबईच्या सर्व नेत्यांबरोबरची बैठक लावली आहे, त्यावर चर्चा करू, आघाडीच्या दृष्टीने चर्चा करू, राज ठाकरे साहेब आल्यानंतर काय भूमिका राहणार आहे ही चर्चा करू. ह्या निवडणुका लोकल निवडणुका आहेत, प्रत्येक निर्णय काही वरच्या पातळीवर व्हावा, राज्य पातळीवर व्हावा किंवा दिल्लीच्या पातळीवर व्हावा, अजिबात गरज नाही. आम्ही हायकमांडला नक्की विचारू की अशा समीकरणामध्ये ते जर येत असतील तर आमची भूमिका काय असावी, हे ठरवण्याचा अधिकार तर आम्हाला नाही आहे. कारण जे राष्ट्रीय पक्ष असतात त्यांच्या आयडिओलॉजीवर त्यांना काम करत असताना तो पण विचार पुढे ठेवून केला जातो. पण स्थानिक निवडणुकाच्या संदर्भात त्याचा कितपत परिणाम होईल, उद्या प्रांतवार, भाषावार जे काही वाद असतात आणि भाषांचा वाद आता सध्या झालेला आहे, ज्या काही वादग्रस्त काही गोष्टी झाल्या आहेत त्यामध्ये त्याचा परिणाम स्थानिक निवडणुकावर किती होईल याचा अभ्यास करून आम्ही निर्णय घेणार आहोत. आणि त्याचा दूरगामी परिणाम या अलायन्सचा उद्या जर हे सगळं झालं तर त्याचा परिणाम काय होईल हेही आमच्या नेत्यांना विश्वासात घेऊन विचारावं लागेल. हे काही उचललं की लगेच काय निर्णय घ्या आणि तो निर्णय घेऊन मोकळे व्हा असं कधी होऊ शकत नाही.
तुमची पार्टी आली उद्या, पण ठाकरे एकत्र आले तर तुमचं असेसमेंट काय? म्हणजे स्वतःच एक राजकारणी म्हणून तुम्ही कसं बघता? जो मोमेंटम शिवसेना किंवा मनसेसारखा इमोशनल मोमेंटम त्यांना हवा असतो, तो दोघांच्या एकत्र येण्याने मिळेल का?
हे बघा, दोनही मराठी भाषेसाठी एकत्र आलेले दिसत आहेत सुरुवात. कारण ज्यावेळेस त्रिस्तरीय भाषेचा GR काढला गेला आणि कंपल्सरी हिंदी भाषा ही त्याला स्त्री भाषा सूत्रामध्ये गुंतवण्याचा प्रयत्न केला गेला किंवा लादण्याचा प्रयत्न झाला, त्यामुळे हा विषय आला आणि नंतर ते दोन बंधू त्या विषयावर एकत्र आले.
त्रिभाषा सूत्र.
आता त्या दोन बंधूंना राजकारणाच्या दृष्टीनं, उद्या होणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टीनं ते एकत्र येऊन एकमत होतं काय हे अद्याप कुठेही स्पष्ट झालेलं नाही. दोघांकडून स्टेटमेंट येत आहे, पण उद्याच्या दृष्टीनं असं नाही की आम्ही आमचा आघाडी झाली, आपला युती झाली आणि आम्ही दोन्ही बंधू एकत्र जातो असं कुठेही म्हटलं नाही त्यांनी. आणि दोनच बंधू लढतोय असंही म्हटलं नाही, आम्हाला तिसरा नको असंही म्हटलं नाही. त्यामुळे या सगळ्या चर्चावर विनाकारण करण्यात अर्थ नाही. योग्य वेळ येऊ द्या. कारण म्हणजे निवडणुका आता जिल्हा परिषदेच्या अगोदर आहेत असं मी ऐकतोय आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकांसाठी नव्यानं आरक्षण काढलं जात आहे, त्याच्यावर आक्षेप आक्षेप हे ते सगळं दिवाळी जाईल. दिवाळीनंतर कदाचित या निवडणुका होण्याची शक्यता आहे नोव्हेंबरमध्ये, कारण डिसेंबरमध्ये अधिवेशन आहे आणि पुढच्या नगर परिषदा आणि महानगरपालिका साधारणतः जानेवारी फेब्रुवारीमध्ये त्या होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आम्हाला बऱ्यापैकी या महिन्यामध्ये चर्चा करायला आणि निर्णय घ्यायला स्कोप आहे. त्यामुळे आज या महिन्यामध्ये ते सगळं होईल आणि आम्ही पुढे येऊ आणि सांगू. पण एक लक्षात घ्या की आम्हाला आमच्या पुढे हे राज्य उद्ध्वस्त करणारे दुश्मन नजरेपुढे आहे आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये एकत्र येऊन यांचा पराभव करणं हा पहिला टार्गेट आमचा आहे.
विरोधी पक्ष नेत्यासाठी बंटी पाटलांचं नाव पुढे येते फार. एक मोठं लॉबी काँग्रेसमधला एक गट त्यांच्यासाठी करतोय. तुमची काय भूमिका असणार? तुम्ही याच्या आधी राहिलेला आहात विरोधी पक्षनेते काँग्रेसकडून, तुम्ही सुद्धा आणखी एक दावेदार आहात. बंटी पाटलांचं नाव आणखी स्पर्धेमध्ये.
नाही, ते विधान परिषदेसाठी आहे, मी विधानसभेचा आहे, त्यामुळे ते दावेदारीचा विषय वगैरे येत नाही आणि आता सिनियर तेच आहे. पण आमच्याकडे असं काही नाव ठरवायचं आम्ही ठरवत नाही राज्य पातळीवर. विरोधी पक्षनेत्याचं नाव कोण असावं हे दिल्लीवरून निर्णय होतो आणि सरकारने द्यायचं मान्य केलं की ते 2 मिनिटांमध्ये आम्ही हायकमांडला विचारून निर्णय घेऊ. पण सध्या तरी सिनियर मात्र बंटी पाटीलच आहे, त्यामुळे विधान परिषदेमध्ये विषय नाही. मी विधानसभेच्या विरोधी पक्षनेता राहिलेलो आहे आणि विधानसभेमध्ये ते तो वाटा शिवसेनेच्या वाट्याला आहे.
तुम्ही आता म्हणला काही नेते महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सुधरवायचा प्रयत्न देखील करतोय.
पद
तर नेपाळसारखी परिस्थिती भारतात होऊ शकते का? कारण भारताच्या देशात भ्रष्टाचारच्या बघितलं तर श्रीलंका झालं, नेपाळ झालं.
हे बघा, देशामध्ये भ्रष्टाचार प्रचंड पराकोटीचा झालेला आहे. भ्रष्टाचाराला सीमाच राहिला नाही. लुटलं जात आहे, देशही लुटला जातोय आणि राज्यही लुटलं जातोय. आणि आपण पाहतोय की राजकारण हे समाजसेवेचं एक कारण होतं किंवा समाजसेवेचा एक मार्ग होता, पण आता केवळ राजकारण हे धंद्याचा मार्ग झालेला आहे. मी जबाबदारीनं सगळ्या मीडियांच्या पुढे बोलतोय आणि ती घाण महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये प्रचंड वाढलेली आहे. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा अतिरेक होतो त्यावेळेस उद्रेक होतो आणि त्याची सुरुवात देशामध्ये सुद्धा तशा प्रकारची होते. 16.5% जर बेरोजगारीचा दर वाढला असेल आणि देशातील प्रगत राज्यामध्ये, देशामध्ये, जगातील बेरोजगारी जर पहिल्या 4-5 देशामध्ये आपला नंबर लागत असेल तर तरुण अस्वस्थ आहे, तो व्यसनाधीन होत चालला आहे, ड्रग्सच्या बाहेर गेलेला आहे, दारू प्याण्याच्या सगळ्या लिकर घेतोय, हाताला काम नाही, जे गँग वाढतायत पुण्यातलं तुमचं क्राईम का वाढतोय? आणि आता आम्ही सगळ्या काही आढावा घेत होतो त्यावेळेस आमच्या लक्षात आलं, ज्या समितीचा मी सदस्य, मी जेलला आता भेट देणार होतो, आम्ही जेलला सुद्धा भेट देणार होतो. आणि चालेल तरुणांना तिकडे त्या ठिकाणी बाहेर पडलं की त्यांच्या मिरवणुका निघतात आणि 20च्या 25च्या वयातले तरुण त्यांचा जय जयकार करत बाहेर निघतात क्रिमिनलचा. तर याचा अर्थ हाच आहे की हाताला काम नाही आहे आणि मग म्हणून सरकार की शेवट ते ठीक आहे, फूड ऑफ राईट चा आमचा आम्ही ते 5 किलो धान्य आणि देत आहे म्हणून थोडं ते 10 किलो धान्य मिळते, त्यामुळे पोट तरी भरत चाललं आहे, नाही तर तो उद्रेक तर फार मोठा झाला असता. प्रश्न आहे की तुम्ही देशामध्ये मूलभूत विषय सोडवण्याच्यापेक्षा धर्माधर्मामध्ये हिंदू मुस्लिम, मंदिर मस्जिद, हिंदू वर्सेस इतर, OBC versus Maratha, Maratha versus Dhangar, हे जे काही सगळं जे धिंगाणा घालून ठेवलेला आहे आपसात लढवण्याचा आणि मूलभूत प्रश्नाला बगल देण्याचा. शेतकरी आत्महत्या करतोय, महाराष्ट्र हा शेतकऱ्यांचा आत्महत्यांचा हब झालेला आहे, पण इथे कोण बघतोय? या विषयाकडे कोणाला लक्ष आहे? शेती उद्ध्वस्त झाली, त्याला मदतीची कुठेच सरकारची तयारी दिसत नाही. त्याच्या पलीकडे जाऊन शेतकरी कर्जमुक्तीच्या प्रतीक्षेत आहेत, ते मिळत नाही. आणि या सगळ्यामध्ये राज्यापुढील जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते प्रश्न बाजूला सारून तरुणांचं मन भटकवण्यासाठी हे सगळे धंदे केले जात आहेत आणि त्याला धार्मिक उन्मादामध्ये फिरवलं जात आहे, त्याच्या डोक्यात घातलं जात आहे. यामुळं तुम्ही जे म्हणताय उद्या या देशातील लोकशाही वाचवण्यासाठी तर नेपाळमध्ये काय झालं ते कम्युनिस्ट आहे, पण आपला विश्वास संविधानावर आहे, आपला विश्वास डेमोक्रेसीवर आहे. पण त्याला बाधा करण्याचं कोणी काम करत असेल तर उद्या अतिरेकाला शेवटचा मार्ग काय असतो? सगळे रस्ते बंद होतात, त्यावेळेस तरुण कायदा हातात घेतो. ती पाळी देशातील आणि राज्यातील सरकारने आणू नये अशीच आमची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. Yes, thank you.
Hyderabad gazette sir, Hyderabad गॅजेटमध्ये जे नाव आहे ते बंजारा समाजाचं SC मध्ये नाव आहे, असं त्यांची मागणी आहे की आता आम्हाला मग SC द्या, जर तुम्ही मराठ्यांना कुणबी देता.
Last बघा, नाव नाहीच आहेत हैदराबाद गॅजेटियरमध्ये, नाव नाहीच आहे, नावाचा उल्लेखच नाही, फक्त धर्म जातीचा कॅटेगरीचा उल्लेख आहे.
अनेक प्रश्न इश्यू झालेत असे जे काही नोंदी आहे. हां.
त्याने हे ठरवलं आहे की 9 लाख मराठवाड्यामध्ये OBC आहेत, 22 लाख मराठा आहेत, बंजारा हे इतका याच्यात आहे, इतकी ती संख्या दाखवली. तिथे सरनेम नाही, नाव नाही, पर्टिक्युलर कोणाचा उल्लेख नाही. त्यामुळं हे खरं आहे की बंजारा समाजाला STमध्ये दाखवलेलं आहे गॅजेटियरमध्ये, हे तेवढं आहे की आणि ते तेलंगणामध्ये त्यांना ते शेड्यूल ट्राईबमध्ये लागलं. जर तुम्ही हैदराबाद गॅजेटियर्स लागू कराल, स्वीकाराल आणि ते इम्प्लिमेंट कराल तर मग हे अनेक समाज पुढे येतील. उद्या धनगर समाज पुढे येईल, कर्नाटकामध्ये ते वेगळी भूमिका आहे त्यांची, म्हणजे त्यांना मिळत आहे STचं आरक्षण. तर या समाजामध्ये एकमेकाच्या विरुद्ध हा समाज उभा केला जाईल. आदिवासी वर्सेस बंजारा होईल उद्या, कारण आदिवासी मूळ आहेत ते जुने ट्रायबल जे आहेत ते म्हणतील की आमच्यामध्ये नको. तर हे नवीन वाद करून राज्य खड्ड्यात घालायचं आहे की राज्याला प्रगतीकडे न्यायचं आहे, हे ज्यांनी त्यांच्यावर आहे, सत्ताधाऱ्यावर खुर्चीवर बसून जे काम करतायत राज्याच्या, त्यांच्याकडे ते अधिकार आहे.
राज्य सरकारने जो GR काढलाय
जरांगे पाटलांसाठी जर गॅझेटियर लागू केलं जातंय, त्याचा GR काढला जातोय, तर बंजारांसाठी का नाही मग?
100% तो विषय उद्या येईल, येणारच. एकाला दिलं की तोच नियम दुसऱ्याला होईल. म्हणजे एकाने खून केला त्याला फाशी आणि दुसऱ्याला खून केला की त्याला सोडून द्यायचं, असं कुठे होतं का? कायदे सर्वांसाठी आहेत.
काय
गॅजेटियर लागू झाला असेल तर सर्वांसाठी लागू करावं लागेल.
मराठा
मग आता ते येईल पुढे. आज आम्ही त्यावर बोलणं चूक आम्ही टाळतो, कारण आम्हाला वाद वाढवायचा नाही आहे. नवा पुन्हा आमच्यावर आरोप होईल की बघा बंजाऱ्यांना उचकवलं, बंजारांना विरोधकांनी, आणि त्यांना रस्त्यावर उतरवलं आणि राज्य अस्थिर केलं. पापाचे वाटेकरी कशाला हो त्यांच्या, तेच पाप करत आहेत, तर आम्हाला त्यांचा वाटेकरी व्हायचं नाही म्हणून थांबलो. Thank you.
सरकारने जो GR काढला मराठा आरक्षणाचा, त्याच्या संदर्भातला कॅवेट सुप्रीम कोर्टात फाईल झालंय, तेलंगणा हायकोर्टमध्ये झालंय आणि ते चॅलेंज होणार नाहीत अशी एकूण प्रक्रिया सध्या सुरू दिसते.
Last year
ओबीसीच्या वतीनं मात्र कोणी न्यायालयीन लढाई लढण्याच्या मूडमध्ये दिसत नाही अजूनपर्यंत. हा GR जो आहे तो अजूनपर्यंत चॅलेंज केला गेला नाही उच्च न्यायालयात.
हे बघा, असं आहे की निर्णय झाल्याबरोबर लगेच आम्ही सगळ्या कागदपत्र गोळा करायचं काम सुरू आहे, सगळी माहिती गोळा करायचं काम सुरू आहे, त्याचा अभ्यास सुरू आहे. आणि मला वाटतं की आज आम्ही थर्सडे एनी how मंडेपर्यंत he petition कोर्टात दाखल होईल, अशा प्रकारची आमची तयारी आहे.
बिहारसारखी विशेष मतदार यादीची पडताळणी आहे ती महाराष्ट्रातच होणार आहे आणि बाकी सगळ्या राज्यात देखील होणार असल्याचं निवडणूक आयोगानं सांगितलं.
करू देत ना, असं आहे, सोयीचे नावं ठेवा आणि ज्यांना सोयीचं नाही ते काढा, हे धोरणच आहे. ते रडीचा डाव असतो ना, ज्यांना जिंकता येत नाही ते रडून जिंकतात, लहान पोरासारखं, की एखाद्याला काही मिळालं नाही की तो रडत बसतो. तर रडण्याचा हा रडीचा डाव आहे. हे सगळं करणं म्हणजे या देशामध्ये मतदार ठरवण्याचा अधिकार, त्याचे निकष हे ठरलेले आहेत. आणि ते करायचं असताना निवडणुकीच्याच तोंडावर 60 दिवस 70 दिवस निवडणूक असताना आणि काढायचं, नावं काढायचे, जिथे सोयीचं आहे तिथे घालायचे आणि जिथे गैरसोयीचं आहे तिथे काढायचे, हे बेमानी आहे.
महाराष्ट्रात
आणि ही बेमानी भाजप सरकारच्या, भाजपच्या रक्तारक्तात आहे. त्यामुळे बेमानी करून निवडणुका जिंकणं सोपं आहे हे त्यांना माहिती आहे, त्यामुळे ते उद्योग असे धंदे करत असतात. Thank you.
मराठ्यांचा मोर्चा झाला, आता ओबीसी
हिंदी हिंदी द्या याला, याला हिंदी द्या.
अरे यार तुम यार इतना मराठी
नेपाळवरती द्या. ये नाही नेपाळ, बाकी नेपाळच बोला, काय नाही प्रॉब्लेम.
हे नाहीला नेपाळच पाहिजे काय? हां
याला द्या, याला द्या, बसून द्या. नवीन पोरगा आहे,
अच्छा,
आलाय ना, दुरून आला. रोल
हे घे तुझं आहे का?
राहू दे, राहू दे. त्यांच्या हिंदी रोल रोल विचार प्रश्न.
हां कोण है?
नेपाल में जो परिस्थिति है उसको लेकर क्या?
नहीं नहीं, नेपाल में और महाराष्ट्र और देश की परिस्थिति अलग है. नेपाल में कम्युनिस्ट का ये था, नेपाल में बहुत जो जिस तरह सरकारें चला रही थी, जो निर्णय हो रहे थे, तो सही इशू तो यह है कि सोशल मीडिया पर बैन लगाने का, उससे ये बड़ा उद्रेक शुरू हुआ वहाँ पे और उससे बहुत सारा नुकसान नेपाल का हुआ है. देखो, युवाओं को अगर युवाओं के भावनाओं के साथ में खिलवाड़ किया जाता है, युवाओं को अगर उसका हक नहीं मिलता है, तो ये ऐसी परिस्थिति होती है. हमारे भी राज्य सरकारों से और देश के सरकारों से ये आगा है कि यहाँ डेमोक्रेसी वाला देश है, हम लोग संविधान के ऊपर काम करते हैं और हमारे कॉन्स्टिट्यूशन में जो प्रावधान है उसको लेकर काम करे, उसके हिसाब से देश चले. अगर इसका बारे में कोई गलत रास्ते पर लेके जाना चाहता है, अभी 16.5% अगर बेरोजगारी का दर बढ़ा हुआ है, तो इसका मतलब यही है कि यहाँ बेरोजगार बहुत बड़े पैमाने में है और इससे उनका उद्रेक होना नहीं चाहिए. इसीलिए सरकार ने अभी से आगाह होने का इशारा नेपाल ने दिया है. अगर सरकारें सुधरती नहीं तो सरकार को भुगतना भी पड़ेगा. Thank you.